नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ITI Centralize Admission Online प्रवेश अर्ज कसा भरावा याविषयी माहिती घेणार आहोत. ITI Centralize Admission प्रवेश अर्ज भरताना आपणाकडे ज्या महत्त्वाच्या बाबी सोबत असणं आवश्यक आहे, आपली सर्व कागदपत्रे आपण रेडी ठेवावीत. अर्ज भरताना त्याचा आपणाला उपयोग करायचा आहे. अर्जामधील जी माहिती आहे ती माहिती भरताना आपल्याला SSCचं मार्कशीट, त्यानंतर आपलं लिव्हिंग सर्टिफिकेट आणि अनुषंगिक कागदपत्रे आपण जवळ बाळगावीत. त्याचप्रमाणे आपला जो मोबाईल क्रमांक आहे, जो आपण प्रवेशादरम्यान आपणा स्वतःकडे असेल, आपला मोबाईल असेल, असा मोबाईल क्रमांक आपण रजिस्ट्रेशनसाठी आपणाकडे असणं गरजेचं आहे, की ज्याचा वापर आपल्याला येणाऱ्या प्रवेश प्रक्रियेमध्ये नंतर आपला प्रवेश निश्चित झाल्यानंतर स्किल इंडिया डिजिटल हब असेल, महाडीबीटी पोर्टल असेल, या ठिकाणी आधार लिंक असलेला आपला मोबाईल नंबरच आपण प्रवेशासाठी रजिस्ट्रेशन नंबरसाठी वापरावा, ही सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, ITI Centralize Admission Online प्रवेश अर्ज कसा भरावा हे आपण क्रमाक्रमाने स्टेप वाईज बघणार आहोत. विद्यार्थी मित्र, कोणताही ब्राउझर वापरून आपण या ठिकाणी गुगल सर्च इंजिन द्वारे सर्च करायचं आहे. या ठिकाणी ॲरो दाखवल्याप्रमाणे admission.dbt.in या संकेतस्थळाला आपण सर्च इंजिनद्वारे आपण DBT admission याचं जे ऑनलाईन प्रवेशाचं संकेतस्थळ जे आहे, वेबसाईट आहे, ती आपण सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला DBT Maharashtra याची वेबसाईट या ठिकाणी दिसेल. या वेबसाईटवर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांचं जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर आपल्याला डायव्हर्ट होईल, की ज्याद्वारे आपल्याला या होम पेजवर सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस याची प्रक्रिया राबवली जाणार आहे.
या संकेतस्थळावरील जी वेबसाईट आहे त्या बाजूला डाउनलोडच्या ठिकाणामध्ये आपल्याला इंट्रोडक्शन टू ट्रेड्स, ITI प्रवेशाची माहिती पुस्तिका, लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स, प्रवेशासाठी आवश्यक दस्तऐवज, प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना, शासकीय अप्रसंस्थेतील वसतिगृहाची यादी, प्रवेशासंबंधी असणारे जे शासन निर्णय आहे हे याची माहिती आपल्याला या ठिकाणी PDF उपलब्ध असतील, त्याद्वारे आपल्याला ही माहिती बघता येईल. त्यानंतर याच पेजवर आपण कॅन्डिडेट लॉग इन या भागामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हा मेनू दिसेल की ज्याद्वारे आपल्याला आपलं नवीन रजिस्ट्रेशन प्रवेशासाठीचं करता येईल. या न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हा जो भाग आहे याच्यावर आपण क्लिक करावं. क्लिक केल्यानंतर आपल्याला candidate registration step 1, step 2 application submission, step 3 application confirmation, step 4 allotment, step 5 admission to institute या 5 स्टेपमधून आपला प्रवेशाची प्रक्रिया होणार आहे. न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर आल्यानंतर आपल्याला 10th standard 10वी परीक्षा मंडळाचा तपशील जो आहे याच्यावर आपण टिक मार्क जो चेक बॉक्स आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपली प्राथमिक माहिती आपण इथं भरायची आहे. आपलं फर्स्ट नेम या ठिकाणी आपण नमूद करावं, लास्ट नेम, नंतर या ठिकाणी आपली डेट ऑफ बर्थ टाकावी. डेट ऑफ बर्थ नंतर या ठिकाणी आपला जो प्राथमिक मोबाईल नंबर आहे की जी यापूर्वी आपल्याला सूचना दिलेली की जो मोबाईल क्रमांक आपण या येणाऱ्या प्रवेश प्रक्रियेदरम्यान वापरणार आहात, जो स्वतःचा आधार लिंक असलेला मोबाईल नंबरच आपण या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर दुय्यम मोबाईल नंबर, दुसरा आपल्या कुटुंबातील कोणाचा तरी नंबर आपण या ठिकाणी टाकावा. नंतर या ठिकाणी ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. नंतर आपला पासवर्ड आपण तयार करायचा आहे. एक महत्त्वाची सूचना, आपण सायबर कॅफेला अर्ज भरताना जो पासवर्ड तयार होतो तो आपण स्वतःकडं लिहून घ्यायचा आहे, कारण की तो पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन ID हा प्रवेशादरम्यान आपल्याला ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये तो वापरायचा आहे. तो कुणीही सायबर कॅफेच्या जवळ देऊ नये किंवा तो विसरू नये. त्यानंतर आपण नोंदणीसाठी जी माहिती आहे, आपला जो मोबाईल क्रमांक आहे इथं आपल्याला एक मेसेज येईल की जे आपण चर्चा केली की आपला मोबाईल क्रमांक हा कायमस्वरूपी ठेवणे आवश्यक राहील, कारण की तो आपल्याला हॉल तिकीट, परीक्षाविषयक माहिती तसेच अंतिम प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी आवश्यक असणार आहे.
पुढे आल्यानंतर आपला मोबाईल नंबर आपण या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकल्यानंतर तो आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय करताना आपण जो मोबाईल क्रमांक टाकलेला आहे, आपल्याला जो OTP येईल त्या OTPचा उल्लेख या ठिकाणी आपण करावा. त्यानंतर सबमिट या बटनावर आपण क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला जो रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आपला जनरेट झालेला असेल की जो आपल्याला 2025 06A अशा सिरियल क्रमांकाने आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी जनरेट झालेला असेल. या पद्धतीने आपण प्रथमतः आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि युजर ID, आपण रजिस्ट्रेशन नंबर हाच आपला युजर ID असेल आणि पासवर्ड आपण या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर उर्वरित जी प्रवेश प्रक्रियेमधील ऑनलाईन अर्जाची प्रोसेस आहे ती आपल्याला करता येईल. आपला जो प्रवेश क्रमांक रजिस्ट्रेशन नंबर जो क्रिएट होईल, पुन्हा आपण या ठिकाणी कॅन्डिडेट लॉग इनला यायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनला आल्यानंतर रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनचा जो मेनू आहे कॅन्डिडेट लॉग इनवर आपण क्लिक केल्यानंतर आपला जो 2025 डॅश डॅश असा जो क्रमांक रजिस्ट्रेशन नंबर तयार झालेला असेल त्याने आपण तो लॉग इन करायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी असणारा जो कॅप्चा असेल तो कॅप्चा आपण या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर आपण आपल्याला असा कन्फर्मेशनचा एक समोर मेसेज येईल की ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना आपल्याला या ठिकाणी दिसतील. या सूचना आपण काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या अर्जामध्ये आपल्याला स्टेप्स असणार आहेत 1 ते 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 या स्टेप्समधून आपल्याला हा अर्ज पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला कॅन्डिडेट प्रोफाईलमध्ये आपला जो आपली जी माहिती आहे ती माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. पहिली फील्ड आहे रोल नंबर, आपला रोल क्रमांक टाकायचा आहे. परीक्षेचं वर्ष, जर आपला डाटा जर मंडळाकडून DBT ने फेच केलेला असेल तर आपली ही माहिती आपोआप या ठिकाणी डिस्प्ले होऊ शकेल. नंतर या ठिकाणी आपला परीक्षेचा महिना या ड्रॉप डाऊन लिस्टमधून आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. नंतर या ठिकाणी जन्मतारखेचा उल्लेख करायचा आहे. पुढची फील्ड आहे आपला रजिस्ट्रेशन क्रमांक.
हा आपोआप इथं पॉप्युलेट होईल. त्यानंतर आपलं पहिलं नाव, त्यानंतर सरनेम आडनाव इथं टाकायचं आहे. इथं लिंग ड्रॉपडाऊन लिस्टमधून लिंग निवडायचं आहे. डेट ऑफ बर्थ कॅलेंडरमधून आपण सिलेक्ट करायची आहे. राष्ट्रीयत्व इथं इंडियन असा उल्लेख करायचा आहे. मदर टंग मातृभाषा जी असेल ती आपण तिचा उल्लेख करायचा आहे. रिलिजन इथं आपली जी ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपण सिलेक्ट करावा. कास्ट कॅटेगरी ड्रॉपडाऊन लिस्टमधून जी आपली कॅटेगरी असेल ती निवडावी. कास्ट जी असेल तीही ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपण या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला ईमेल ID असेल. प्रायमरी मोबाईल नंबर हा आपोआप पॉप्युलेट होईल जो की आपण रजिस्ट्रेशनमध्ये नमूद केलेला आहे. सेकंडरी मोबाईल नंबर इथं आपण नमूद करायचा आहे. आपलं जे वार्षिक उत्पन्न आहे कुटुंबाचं त्याचा इथं उल्लेख करायचा आहे. नंतर आपण नेक्स्ट स्टेज या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नेक्स्ट स्टेजला क्लिक केल्यानंतर आपण स्टेप 2 ला जाणार आहोत. या ठिकाणी स्टेप 2 आहे की ज्या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस आपला पत्त्याचा तपशील नोंद करायचा आहे. कंट्री आपण ड्रॉपडाऊन लिस्टमधून इथे निवडावी. नंतर आपला पत्ता इथं नमूद करावा. त्यानंतर स्टेट, जे स्टेट असेल स्टेट, त्यानंतर जिल्हा, तालुका, सिटी आणि पिनकोड हे व्यवस्थित आपल्या माहितीप्रमाणे या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पेजला आपण जायचं आहे. नेक्स्ट पेजला क्लिक केल्यानंतर आपण जी थर्ड स्टेप आहे या अर्ज भरण्याची, पॅरेंट्स गार्डियन डिटेल्स, याच्यामध्ये पॅरेंट गार्डियन डिटेल असेल तर आपण ऑर्फन कॅन्डिडेट असाल तर येस म्हणा, नसेल तर नो करा. नंतर ऑर्फन टाईप असेल तर इथं त्याचा उल्लेख करू शकता. त्यानंतर आपल्या पालकांची माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. वडील आणि आई यांची माहिती आपल्याला भरायची आहे. वडिलांचं पहिलं नाव या फील्डमध्ये, आईचं नाव, त्यानंतर सरनेम आडनाव, इथंही सरनेम आपण भरायचं आहे. ऑक्युपेशन इथं आपण ड्रॉपडाऊन लिस्टमधून निवडायचं आहे. त्यानंतर इथं आईची जे ऑक्युपेशन आहे त्याची नोंद आपण इथं करायची आहे. त्यानंतर जर सरकारी नोकरीमध्ये असेल तर कोणत्या ठिकाणी पोस्टिंग आहे याचा आपण उल्लेख करायचा आहे. त्यानंतर या फील्डमध्ये आई जर नोकरीला असेल तर त्याचा तो उल्लेख करायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोणत्या जिल्ह्यामध्ये पोस्टिंग होतं ते आपण इथं नमूद करायचं आहे. त्यानंतर येऊया आपण स्टेप 4ला. स्टेप 4 मध्ये आपल्याला डिफेन्स ॲडिशनल वेटेज, जर डिफेन्स कॅटेगरी असेल, त्यानंतर डिसॅबिलिटी असेल, इंटरमिजिएट ड्रॉइंग असेल, स्पोर्ट्स कॅटेगरी असेल, याचा उल्लेख आपण या ठिकाणी करायचा आहे. डिफेन्स कॅटेगरी असेल तर येस म्हणा, नो असेल तर नो. त्यानंतर असेल तर ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपण डिफेन्स कॅटेगरी निवडू शकता. पर्सन विथ डिसॅबिलिटी, अपंग श्रेणी तपशील असलेली व्यक्ती असेल तर येस म्हणा, टक्केवारी निवडा, नसेल तर नो म्हणा. विकलांग ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये आपण सिलेक्ट करू शकता. त्याची कॅटेगरी इथं आपोआप ती तुमची पॉप्युलेट होईल. नंतर या ठिकाणी इंटरमिजिएट ड्रॉइंग पास असाल तर इथं येस म्हणा की ज्याचे वेटेजचे मार्क्स आपल्याला मिळू शकतील. नो असेल तर नो म्हणा. नंतर स्पोर्ट्स कॅटेगरी येस असेल तर येस, नो असेल तर नो. येस असेल तर या ठिकाणी आपल्याला जी खेळाची उच्चतम पातळी आहे ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपल्याला ती निवडायची आहे. त्यानंतर कॅन्डिडेट महाराष्ट्रातील शासकीय मान्यताप्राप्त बाल सुधारगृहात उत्तीर्ण झालेले उमेदवार, जर तुम्ही बॉस्टन स्कूलमधून इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेले असाल तर तशी आपल्याकडं बॉस्टन स्कूलचं सर्टिफिकेट असेल तर आपण या ठिकाणी त्याचं रिझर्वेशनचा, त्याचा वेटेजचा आपण फायदा घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेजला आपण जायचं आहे. नेक्स्ट स्टेजला गेल्यानंतर एंट्री क्वालिफिकेशन हा महत्त्वाचा भाग आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला इयत्ता 10वीचे मार्क्स आपल्याला या ठिकाणी नमूद करायचे आहेत. मार्क भरताना आपलं मार्कशीट जवळ असणं गरजेचं आहे. इयत्ता 10वीचे मार्क्स आपल्याला या ठिकाणी भरायचे आहेत. प्रथम पहिला सब्जेक्ट आहे Marathi regional language. Out of 100 पैकी या ठिकाणी असलेल्या मार्काची नोंद करायची आहे. नंतर आहे हिंदी संस्कृत सेकंड लँग्वेज, हिंदी विषयातील मार्काची नोंद इथे मिळाले एकूण मार्क, मिळालेले मार्क, इंग्लिश 100 पैकी मिळालेले मार्क, गणित 100 पैकी मिळालेले मार्क, सायन्स 100 पैकी मिळालेले मार्क, सोशल सायन्स 100 पैकी मिळालेले मार्क, टेक्निकल विषय असेल की ज्याचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे तर आपण येस नो म्हटलेला असेल किंवा टेक्निकल कॅटेगरी निवडलेली असेल तर आपल्याला याच्या या ठिकाणी ऑटो पॉप्युलेट झालेला असेल. जे या ठिकाणी जो उल्लेख झालेला आहे 10वी SSC विज्ञान, गणित आणि विषय उत्तीर्ण आवश्यक असलेले ज्या ट्रेडसाठी प्रवेश पात्रता अर्हता आहे त्या ठिकाणी आपल्याला 10वी आणि 10वीचे गणित आणि सायन्सचे मार्क विचारात घेतले जातात, याची नोंद आपण घ्यायची आहे.
त्यानंतर या ठिकाणी मार्क भरल्यानंतर खालच्या बाजूला आपलं टोटल मार्काचं वेटेज याचं कन्व्हर्जन होऊन इथं आलेलं असेल. या ठिकाणी आपण 12वी पास असाल तर त्याचाही उल्लेख आपण करू शकतो. जर शैक्षणिक अर्हता एखाद्या कोर्सेससाठी जर 12वी असेल तर तिथं याचा उल्लेख करणं गरजेचं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील जवळपास 100% जे व्यवसाय आहेत ते इयत्ता 10वी अनुत्तीर्ण, 8वी पास किंवा 10वी उत्तीर्ण या शैक्षणिक अर्हतेवरच पात्रता असल्यामुळे 12वीचा उल्लेख आपण करावा असं नाही आहे. त्यानंतर येऊया आपण स्टेप 6 की ज्यामध्ये आपल्याला प्रिव्हियस ट्रेनिंग डिटेल्स, आपण एखादं प्रशिक्षण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून प्रशिक्षण एखादा 1 इयर किंवा 2 इयर कोर्स केलेला आहे का, असेल तर आपल्याला त्याचा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. Have you appeared for ITI previously, प्रशिक्षण घेतलेले आहे काय, असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. असेल तर इथं आपल्याला प्रवेशाचं वर्ष नमूद करायचं आहे आणि उत्तीर्ण वर्ष नमूद करायचं आहे. त्यानंतर संस्थेचं नाव आणि ट्रेडचं नाव या ठिकाणी आपण नमूद करायचं आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेजला जायचं आहे. नेक्स्ट स्टेजला गेल्यानंतर आपल्याला जे अंडरटेकिंग आहे उमेदवारांनी द्यायचं अंडरटेकिंग, यामध्ये आपण कॅन्डिडेट होम डिस्ट्रिक्ट, आपला जो होम डिस्ट्रिक्ट असेल ड्रॉप डाऊन लिस्टमधून आपण तो निवडायचा आहे. Candidate type A type, B type इथं ऑटो पॉप्युलेट होईल. आपण ज्या संस्थेत आपला अर्ज कन्फर्मेशनसाठी उपस्थित राहणार आहात त्या जिल्ह्याचं ड्रॉप डाऊन लिस्टमधून आपण इथं सिलेक्शन करायचं आहे. तसंच तालुक्याचंही सिलेक्शन करायचं आहे आणि ज्या संस्थेत आपण अर्ज आपला कन्फर्मेशनसाठी सर्व प्रमाणपत्रासह झेरॉक्ससह आपण सादर करणार आहात त्या संस्थेचं इथं ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपण सिलेक्शन करायचं. या ठिकाणी आपल्याला दिसतंय या पद्धतीने आपण जर नाशिक जिल्हा निवडला तर आपल्याला कोणत्या संस्थेमध्ये आपला अर्ज या ठिकाणी संस्थांची जी लिस्ट आहे ती लिस्ट इथं आपल्याला पॉप्युलेट झालेली दिसेल की ज्याद्वारे आपल्याला जो आपला प्रिंटआउट केलेला प्रवेश अर्ज आहे तो या संस्थेमध्ये प्रत्यक्ष मूळ प्रमाणपत्रासह भेट देऊन आपला अर्ज आपल्याला कन्फर्म करता येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जायचं आहे पेमेंट. आपलं जे पेमेंट आहे ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला या अर्जाचं जे पेमेंट आहे, जे शुल्क आहे ते शुल्क आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे.
शुल्क कॅटेगरी वाईज शुल्काचं जे वर्गवारी दिलेली आहे, सर्व जे रिझर्व्ह कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी 100 रुपये हे शुल्क रजिस्ट्रेशन शुल्क असेल, तर इतर वर्गवारीसाठी रुपये 150 हे शुल्क आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. त्यानंतर आपण मेक पेमेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपलं जे पेमेंट आहे हे ऑनलाईन पद्धतीने आपल्याला करायचं आहे. विद्यार्थ्यांनो, एक महत्त्वाची सूचना लक्षात घ्या की जे पेमेंट आपल्याला करायचं आहे प्रत्यक्ष संस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचं पेमेंट आपल्याला जाऊन जमा करायचं नाही आहे. ते फक्त ऑनलाईन पद्धतीनेच याचं जे 100 आणि 150 जे शुल्क आहे ते ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला त्याचं पेमेंट करायचं आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. त्यानंतर आपण पेमेंट गेटवेला गेल्यानंतर आपल्याला पेमेंट मेथड इथं दिलेले आहेत. क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, UPI आहे, वॉलेट आहे. याद्वारे आपण एक पेमेंट मेथड गेटवे निवडायचा आहे. गेटवे निवडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी UPI निवडायचा. UPI address आपण टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पेमेंटचं जे ऑप्शन आहे ते दिसेल. त्याद्वारे आपलं जे शुल्क आहे ते ऑनलाईन पद्धतीने आपण भरायचं आहे. त्यानंतर आपण आपलं प्रवेश शुल्क भरल्यानंतर आपल्याला मेसेज येईल, application form fee paid successfully, प्रवेश अर्ज शुल्क यशस्वीरित्या भरण्यात आलेले आहे असा एक मेसेज आपल्याला दिसेल. या ठिकाणी त्याचं name of candidate, registration number, caste category, application fee, payment date, status of payment, mode of payment आणि ट्रान्झॅक्शन नंबर आपल्याला दिसेल. या ठिकाणाहून आपली जी रिसीट आहे ती रिसीट आपल्याला या ठिकाणाहून आपली रिसीट डाउनलोड करता येईल. रिसीट डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ती आपण सेव्ह करू शकता. या प्रकारची रिसीट आपल्याला दिसेल की जी आपण शुल्क भरलेलं आहे त्याचं जे पेमेंट आहे ते सक्सेस आपल्याला या ठिकाणी झालेलं दिसेल. त्यानंतर आपण शेवटच्या स्टेपमध्ये आहोत, इन्स्ट्रक्शन फॉर कॅन्डिडेट, की ज्या ठिकाणाहून आपल्याला आपला जो भरलेला प्रवेश अर्ज आहे त्या प्रवेश अर्जाची छापील प्रत आपल्याला या ठिकाणाहून मिळणार आहे. आपण या सूचना वाचल्यानंतर ॲग्री केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या प्रकारचे असा मेसेज दिसेल, generate PDF save in English, generate PDF save in Marathi. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जो आपण भरलेला जो प्रवेश अर्ज आहे त्याची प्रिंटआउट काढण्यासाठी जी PDF generate होणार आहे ही मराठी आणि इंग्रजी या दोनही भाषेमध्ये आपल्याला उपलब्ध होऊ शकेल. परंतु आपणासाठी आपणाला महत्त्वाची विनंती असेल की आपण जो अर्ज डाउनलोड करणार आहात किंवा PDF generate करणार आहात ही इंग्रजी भाषेतच आपण डाउनलोड केल्यास संबंधित ज्या ठिकाणी आपण अर्ज कन्फर्म करणार आहात त्या ठिकाणी आपला अर्ज तपासणे सोपे जाईल. या पद्धतीने आपला जो अर्ज आहे हा 4 पानाचा अर्ज आपला या ठिकाणी जनरेट झालेला आहे. हा अर्जाची प्रिंटआउट आपल्याला घ्यायची आहे. हा अर्ज आपण भरताना जर काळजीपूर्वक सर्व भरलेला असेल, याच्यातील माहिती आपण काळजीपूर्वक जी भरलेली माहिती आहे त्याची प्रिंट बरोबर आलेली आहे की नाही, त्या त्या फील्डमध्ये ती माहिती बरोबर आलेली आहे की नाही हे आपण तपासून घेणं गरजेचं आहे की जेणेकरून आपला अर्ज कन्फर्मेशन सेंटर जिथं असेल ते त्या ठिकाणाहून रिजेक्ट होणार नाही. अर्ज आपला भरलेला आहे, अर्जाची प्रोसेस आपली पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपण आपला जो अर्ज आहे हा अर्ज विहित कालावधीत जे आपण कन्फर्मेशन सेंटर निवडलेलं आहे त्या कन्फर्मेशन सेंटरवर त्या अर्जाची छापील प्रिंटआउट, नंतर रिसिप्टची प्रिंटआउट, त्या अर्जाबरोबर असणारी जी रिलेटेड डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या झेरॉक्ससह मूळ प्रमाणपत्रासह नजीकच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आपण ज्या ठिकाणी निवडलेली जी संस्था आहे त्या संस्थेत मूळ प्रमाणपत्रासह आपण आपला अर्ज कन्फर्म करायचा आहे. आपला अर्ज कन्फर्म केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डाउनलोड रिसिप्ट करता येईल. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील वेगवेगळे व्यवसाय कोणत्या कोणत्या संस्थेमध्ये आहे ते आपल्याला या ठिकाणी तपासता येईल. नंतर हा जो मेनू आहे ॲडमिशन ॲक्टिव्हिटीज हा आपणासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे की आपलं प्रथम आपण अर्ज भरलेला आहे. या अर्जामध्ये इथं application form, grievance redressal, application merit and admission status, allotment letter, vacancy report, म्हणजे यातूनच आपला जो ऑप्शन आहे आपला अर्ज कन्फर्म झाल्यानंतर आपल्या ट्रेड निवडीचे जे ऑप्शन्स आहेत, संस्था निवडीचे जे ऑप्शन्स आहे या ठिकाणी आपल्याला एक मेनू येईल ऑप्शन फॉर्म, तो आपल्याला विहित ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा जो कालावधी आहे तो कालावधी संपल्यानंतर आपल्याला या मेनूतून आपली जी ॲडमिशन ॲक्टिव्हिटी आहे ती आपल्याला या पूर्ण हा जो ॲडमिशन ॲक्टिव्हिटीचा जो मेनू आहे या मेनूमधून आपण या ठिकाणाहून पुन्हा आपला जो प्रवेश अर्ज आहे तोही प्रिंट करू शकता. ग्रीव्हन्स रिड्रेसलमध्ये तो तुमचा अर्ज चुकलेला असेल, त्याच्यामध्ये काही आपल्याला बदल आवश्यक असेल तर ग्रीव्हन्स रिड्रेसल या कालावधीमध्ये आपला जो ग्रीव्हन्स आहे, जी चूक आहे ती आपल्याला या दुरुस्त करता येईल आणि प्रवेश अर्ज आपल्याला परत निश्चित करता येईल. त्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन मेरिट जे प्रवेशाचं वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसार आपल्याला आपल्या जो मोबाईल नंबर आपण नमूद केलेला आहे, वेळोवेळी ज्या असणाऱ्या सूचना आहेत त्या SMS द्वारे आपणास प्राप्त होत जातील.
तर मित्रो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसमधील युजर ID आणि पासवर्ड कसा तयार करावा, रजिस्ट्रेशन कसं तयार करावं, त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुनश्च आपल्या रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनला लॉग इन करून आपला प्रवेश अर्ज 1 ते 8 स्टेपने कसा भरावा हे या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, निश्चितच रोजगाराभिमुख प्रशिक्षणासाठी निश्चित रोजगाराचं संधी देणारं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रशिक्षण निवडा आणि निश्चित व्हा. प्रवेश अर्ज आणि प्रवेशासाठी आपणास अनेक अनेक शुभेच्छा.